नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक Math Academy या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर अलीकडच्या काही दिवसात आपण बघितलं की मीरा भाईंदर पोलीस भरतीची ग्राउंड डेट आलेली होती 11 फेब्रुवारीला 2026, बरोबर आहे, 11 फेब्रुवारी 2026ला. त्या अनुषंगाने मग एक खूप आनंदाची बातमी म्हणजे आता प्रत्येक पोलीस जिल्ह्याचे काय पोलीस भरती जिल्ह्याचे नोटिफिकेशन जाहीर व्हायला लागले आहेत. तर त्या अनुषंगाने मग बृहमुंबई जी पोलीस भरती आहे त्याची पण ग्राउंड डेट आलेली आहे. तर त्याची ग्राउंड डेट कधी त्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करू. त्या अनुषंगाने मग जे समोरचे पण जिल्हे आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्याची पण काही नोटिफिकेशन आले आहे. तर तशाच प्रकारे आता समोरील जवळपास 20 फेब्रुवारीपर्यंत मला वाटते संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हे आहेत पोलीस भरतीसाठी ज्या काही जागा राखीव आहेत, ज्या काही जागा निघालेल्या आहेत, तर सर्व जिल्ह्यांची पोलीस भरती ग्राउंड डेट 20 फेब्रुवारीपर्यंत येईल. ठीक आहे. तर त्या अनुषंगाने तुम्हाला काय तयारी करायला पाहिजे, आता ग्राउंड रनिंग करायला पाहिजे की रोड रनिंग करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग मी तुम्हाला थोडक्यात सांगेन व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच टिकून राहा. सो तर काल पत्रक आलेलं आहे 28/1/2026चं. तर प्रति पोलीस उप आयुक्त सशस्त्र पोलीस नायगाव मरोड मुंबई. तर विषय असा आहे की मुंबई पोलीस भरती 2024-25 अंतर्गत शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता पोलीस बंदोबस्त पुरविण्याबाबत. ठीक आहे. आता तुमची जी काही पोलीस भरतीची ग्राउंड डेटचं मॅनेजमेंट आहे हे सगळं आता ते त्याच्याबद्दल त्यांनी नोटिफिकेशन काढलं आहे. मग कुणाची ड्युटी कुठे लावायची, काय करायचं, वेळ किती असेल, या सर्व गोष्टीचा तो एक नमुना किंवा एक आराखडा असेल. ओके. तर मुंबई पोलीस शिपाई त्याच्यामध्ये मग वाद्यवृंद कारागृह पोलीस शिपाई भरती 2024-25च्या भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांचे शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये मग तुमची उंची मोजली जाईल, त्याच्यानंतर मग तुमची छाती मोजली जाईल. सो तुमची उंची बसते की नाही, 165 प्लस जे विद्यार्थी आहेत तर त्यांना या ठिकाणी चान्स आहे. त्यानंतर मग यावर्षी जो काही बदल झालेला आहे उंचीच्या बाबतीत म्हटलं तर आदिवासी म्हणजे ST category schedule ट्राईब्सला जे काही चेंजेस करून मिळाले आहेत तर त्यांच्या हाईटमध्ये आता यावर्षी चेंज करण्यात आलं, तर त्यांना 160 सेंटीमीटर एवढा हाईटचं काय क्रायटेरिया ठेवण्यात आलं आहे. आणि बाकी जेवढ्या काही कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये मग SC असेल किंवा मग OBC असेल, इकॉनॉमिकल वीकर सेक्शन जे काही प्रवर्ग असतील त्यांची उंची जी आधी होती आधीच्या नोटिफिकेशननुसार तर ती 165 असणार असेल, बरोबर. आणि हा जो काही नवीन जीआर आला आहे 160 सेंटीमीटर उंचीचा तो फक्त ST कॅटेगरीसाठी लागू असेल. ओके. तर मग मुंबई पोलीस शिपाई, ठीक आहे, तर 11/2/2026 पासून ठीक आहे, आपण याआधी मीरा भाईंदर व वसई विरार याची बघितली होती डेट, ती सुद्धा 11 फेब्रुवारीलाच होती. आणि इथे सुद्धा 11/2/2026 याच दिवशी काय असेल तर मुंबई पोलीस भरतीची सुद्धा ग्राउंड डेट आलेली आहे. ओके, तर त्या अनुषंगाने नायगाव दादर येथील मैदानावर आता ही तुमची जी ग्राउंड होणार आहे ते कुठे होणार रनिंग. आता रनिंग जी जवळपास असते आपली 100 मीटरची एक असते आणि एक 1600 मीटर असे दोन असतात आणि त्याच्यानंतर गोळाफेक. ओके, तर हे तीन इव्हेंट असतात. तर त्याच्यामध्ये नायगाव दादर येथील मैदानावर महिला उमेदवारांची मैदानी चाचणी तसेच मरोड येथील मैदानावर पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचे नायगाव दादर येथील मैदानावर आहे तर त्यांनी त्या मैदानाची चौकशी म्हणजे मैदान कशा प्रकारे याचं थोडं त्याला काय म्हणतात तर पाहणी करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग मुलांनी सुद्धा मरोड येथील मैदान हे आहे ते चांगल्या प्रकारे एकदा भेट घेणे गरजेचे आहे. ओके, सो जे बाहेरचे मुलं आहेत त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून किंवा मग गुगलच्या माध्यमातून बघणे सुद्धा आवश्यक आहे, जेणेकरून एक आयडिया आपल्या मनामध्ये क्रिएट होईल. त्या ग्राउंडचा थोडाफार जो आहे अभ्यास तो आपल्या डोक्यामध्ये येईल कशा प्रकारे असेल. आणि जर कसं अचानकपणे आपण गेलं तर तिथे थोडं आपल्याला कन्फ्युजन किंवा मग थोडंसं नाविन्यकरण वाटू शकतं. सो त्या अनुषंगाने मग तुम्ही आताच ग्राउंडचा अभ्यास करून ठेवणे आवश्यक आहे. ठीक आहे, कोणतीही गोष्ट वेळेआधी केली ते आपल्या हिताचीच असते. ओके, सो महिलांचं जे आहे ते नायगाव दादर येथील मैदानावर आहे आणि जे विद्यार्थी आहेत पुरुष, ओके, त्यांचं मरोड येथील मैदानावर शारीरिक चाचणी आणि मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर या सगळ्या प्रोसेस आहेत त्या एका दिवशी होतील. तुमची उंची मोजणे, तुमची छाती मोजणे, ते सकाळपासून तुम्हाला बसवून ठेवतील. त्या अनुषंगाने त्यांची जी काय प्रोसेस आहे ते प्रोसेस कंप्लीट करतील आणि त्याच्यानंतर मग तुमचा 100 मीटरचा इव्हेंट होईल, त्याच्यानंतर मग 1600 मीटरचा इव्हेंट आणि त्याच्यानंतर मग शेवट गोळाफेक, अशा प्रकारे हे तीन इव्हेंट तुमचे होतील. ओके, त्यानंतर मग काय तर मैदानी चाचणीकरिता नायगाव दादर येथील मैदानावर सुरुवातीला 2 दिवस प्रतिदिन 2500 महिला उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रतिदिन 500 महिला उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. तसेच शारीरिक म्हणजे ही तुमची 2-3 दिवस भरती प्रक्रिया चालेल, कारण की उमेदवार जास्त असल्यामुळे एका दिवसात घेणे हे शक्य नाही. ठीक आहे, तर पहिल्या दिवसाला किती तर 2500 महिलांना बोलवण्यात येईल. पहिले 2 दिवस, पहिल्या दिवशी 2500 महिला आणि दुसऱ्या दिवशी 2500 महिला. ठीक आहे, त्यानंतर मग दररोज आता जेवढ्या काही मुली वाचलेल्या आहेत, ठीक आहे, आता जेवढे काही फॉर्म आले असतील, समजा 20,000 आले असतील किंवा 10,000 आले, तर मग त्या अनुषंगाने मग ते समोरील विद्यार्थ्यांना बोलवण्यात येतं. ओके, सो प्रतिदिन 5,000 महिला, सॉरी 500 नाही तर 5,000 महिला उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. म्हणजे भरपूर मुलांनी फॉर्म भरलेला आहे. तसेच शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता मरोड येथील मैदानावर सुरुवातीला 2500 म्हणजे 2500 पुरुष उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर मग काय तर प्रतिदिन, त्यानंतर प्रतिदिन उमेदवारांच्या संख्येत वाढ करण्यात येऊन प्रतिदिन किती 9000 उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. ठीक आहे, तर मुलींपेक्षा इथं मुलांची संख्या नेहमीच जास्त असते पोलीस भरतीमध्ये. सो यास्तव त्या अनुषंगाने मैदानावर आवश्यकतेनुसार आपणास बंदोबस्ताकरिता किती मनुष्यबळ लागणार आहे व कोणत्या ठिकाणी पॉईंटवर लागणार आहे त्याचा पदनिहाय तक्ता 29/1/2026 रोजी सकाळी 11 वाजता पर्यंत कार्यालयास पाठवण्यात येणार. ठीक आहे, आता जी काही ड्युटी मॅनेजमेंट आहे, कोणत्या पोलिसाची ड्युटी कुठे लावायची, आता या सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट ते करणार आहेत. ओके, सो त्यांचं मॅनेजमेंट तुम्ही करतील, पण तुम्ही तुमच्या प्रकारे पूर्ण व्यवस्थित आता सध्या जास्त स्नायूंना तुमचा त्रास देऊ नका, जास्त रनिंग करणे टाळा. सो तुमचं फिजिकल फिटनेसवर सध्या लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला सध्या पायामध्ये सीन पेन यायला नको. ठीक आहे, कधी कधी आपण खूप एक्साइटमेंटमध्ये खूप धावतो किंवा मग रोड रनिंग करतो, तर त्याच्यामुळे मग आपल्या पायामध्ये जखमा येतात. ठीक आहे, तर या काळामध्ये बिलकुल तुम्हाला सीन पेन यायला नको. ठीक आहे, त्यानंतर मग तुमचे जे काही हाताचे पेन वगैरे आहेत तर ते व्हायला नको. सो जास्त तुम्ही आता टेन्शन न घेता बिलकुल रिलॅक्समध्ये रनिंग करायला पाहिजे. ओके, सो 400 मीटरसाठी तुमचा आता स्टॅमिना तयार झालेला असेल. ठीक आहे, 100 मीटरसाठी तुमचा सुद्धा स्टॅमिना झाला असेल. ठीक आहे, गोळा फेकाची टेक्निक तुम्ही व्यवस्थितरित्या शिकले असाल. तर या 11 दिवसामध्ये आता तुम्ही जास्त लोड न घेता बिलकुल रिलॅक्स राहण्याचा प्रयत्न करा आणि जेवणावर कंट्रोल ठेवा आपल्या. ठीक आहे, जास्त फॅटी फूड खाऊ नका, जे काही आवश्यक न्यूट्रिएंट आहे तेच घ्या तुम्ही, बदाम काजू जे काही तुम्ही घेता तर ते व्यवस्थित घ्या, दूध वगैरे प्या. ओके, त्यानंतरचा मुद्दा मग ओके, आता बृहमुंबईनंतर सिंधुदुर्ग जिल्हा यांनी सुद्धा काय त्यांचं प्रसिद्ध पत्र काढलेलं आहे. ओके, सो त्या अनुषंगाने मग एकूण 78 पोलीस शिपाई पदाकरिता, आता ही भरती किती आहे तर 78 पोलीस शिपाई पदाकरिता आहे. तर 12/2/2026 ते 22/2/2026 म्हणजे एकूण अशा 10 दिवस कालावधीत व 9 चालक पोलीस शिपाई पदाकरिता 23/2/2026 ते 26/2/2026. ठीक आहे, या तारखा तुम्ही खूप लक्षात ठेवा, या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. या कालावधीमध्ये काय पोलीस मुख्यालय सिंधुदुर्ग येथील पोलीस परेड मैदानावर पोलीस भरती आयोजित करण्यात आलेली असून सदर मुदतीत उमेदवारांनी मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर ही चाचणी कुठे होणार आहे तर जे पोलीस मुख्यालय आहे कुठं सिंधुदुर्गला, तर त्या पोलीस परेड मैदानावर ही पोलीस भरती आयोजित करण्यात आलेली आहे. सो जे काही विद्यार्थी सिंधुदुर्ग फॉर्म भरले असतील किंवा मग तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थी असाल तर तुम्ही एकदा जो परेड आहे पोलीस ग्राउंड तो त्याची पाहणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल. जर तुमच्याजवळ टाइम असेल तर तुम्ही एक दिवस आपल्या मित्राच्या रूमवरती राहून किंवा मग तिथं कसं तरी मॅनेज करून ते एक तिथं रनिंग करण्याचा प्रयत्न करा आणि तिथं टाइम एकदा तुमचं कॅल्क्युलेट करा, तुम्ही किती वेळात मारता काय मारता. ठीक आहे, सो ज्या विद्यार्थ्यांचा सुद्धा आता तुम्हाला मागील वर्षीची जी भरती झाली त्या अनुषंगाने तुम्हाला लक्षात असेल की कोणत्या जिल्ह्याचं ग्राउंड कुठे आहे. सो त्या अनुषंगाने मग त्या ग्राउंडवर जाऊन तुम्ही एकदा प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे, म्हणजे एक्झॅक्टली तुमचा टाइम येतो की नाही हे तुम्हाला कळेल. ओके, सो या अनुषंगाने मग काय तर प्रत्येक जिल्ह्याची जे काही भरती आहे ती याच कालावधीमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची पूर्ण होईल. ठीक आहे, त्याच्या मग काही दिवसामध्येच पेपर होईल पोलीस भरतीचा. तर पेपर भरतीच्या पोलिसासाठी जे काही करंट अफेअर आहे, GKची आहे, ती आपली लेक्चर सिरीज यूट्यूबवरती सुरू आहे, एकदम फ्रीमध्ये आहे. ओके, सो तुम्हाला काही परचेस करण्याची गरज नाही, तर ते तुम्ही व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तुम्हाला करंट अफेअरचे एकही प्रश्न चुकणार नाही आणि आपण GKची सिरीजसुद्धा घेतलेली आहे. सो तुम्हाला खूप फायदा होईल, तुम्ही एकदा प्लेलिस्टमध्ये बघून घ्या. ठीक आहे. त्यानंतर मग जी काही आता समोर पोलीस भरतीची ज्या ज्या जिल्ह्यानुसार जी काही अपडेट असेल ती आपल्या प्रशिक मॅथ अकॅडमी या टेलिग्राम चॅनलला मी सर्वात आधी अपडेट तुम्हाला देईन. सो प्रशिक मॅथ अकॅडमी या माझ्या टेलिग्राम चॅनलला आताच जॉईन करून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो अशा प्रकारे आता 3 जिल्ह्याची झाली आहे, मीरा भाईंदर, वसई विरार, त्यानंतर मग ही सिंधुदुर्ग आणि बृहमुंबईची. ठीक आहे. तर अशा प्रकारे 3 जिल्ह्याची भरती ची जी आहे अपडेट आपल्याला मिळाली आहे. तर आता समोरील दिवसामध्ये जी काही अपडेट येईल ती मी टेलिग्राम चॅनलला अपलोड करेन. ओके, सो कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, जळगाव, त्याच्यानंतर बुलढाणा, हिंगोली, जालना, सिंधुदुर्ग, आपलं लातूर, रत्नागिरी, ठाणे, पालघर, धुळे, जे काही संबंधित महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, जेवढे काही जिल्हे आहेत त्यांची सगळी अपडेट मी आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला देईन. ओके, सो तुम्ही अखंड महाराष्ट्रातून जिथून जिथून तयारी करत असाल सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून ऑल the best. तुमच्या रनिंगवर तुमचा फोकस ठेवा. आता जास्त ताण घेऊ नका. जेवढं रिलॅक्स राहायचा प्रयत्न करता येईल तेवढं तुम्ही रिलॅक्स राहा. ओके, सो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep it run very well आणि स्वतःची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा प्रशिक मॅथ अकॅडमी.